नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहे आणि आजचा जो टॉपिक आहे व्हिडिओचा तो आहे आपला समांतर रेषा व छेदिका. आणि या टॉपिक मधला आज आपण सराव संच 2.2 बघणार आहे. याचं लेक्चर नंबर 2 आहे. पण या आधीचे जर व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मग चला स्टार्ट करू सराव संच 2.2. पण त्याआधी चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मग चला बघूया सराव संच 2.2. त्यामधला पहिला प्रश्न आहे आपला, योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, तर आता बघा प्रश्न काय दिलाय आपल्याला, शेजारील आकृतीत जर रेषा यम समांतर रेषा एन, म्हणजे यम आणि एन ह्या दोन काय आहेत आपल्या समांतर रेषा आहेत. ठीक आहे, आणि रेषा पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्स ची किंमत काढा. आता पी ही काय आहे, छेदिका आहे, बरोबर. आता समांतर रेषा म्हणजे काय, छेदिका म्हणजे काय, त्यांनी तयार केलेले कोण कोण कोणते असतात, याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. ठीक आहे, तर बघा आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. आता बघा इथं आपल्याला 3x आणि इथं काय दिलेलं आहे, x दिलेलं आहे. आता ह्या दोन कोनांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर हे दोन कोन कुठले आहेत, तर आंतरकोन आहेत. आणि आंतरकोनांच्या जोड्या ज्या असतात त्यांच्या मापांची बेरीज ही किती असते, तर 180 असते. म्हणजे तो नियमच आपल्याला इथं लागू होईल. म्हणजेच बघा 3x अधिक x बरोबर किती असणार आहे आपला 180. आता इथं कोन दिलेले नाही आहेत, पण कोनांचं माप दिलेलं आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली ऍक्च्युली हा आपला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असल्यामुळे आपण डायरेक्टली सॉल्व्ह करून आन्सर्स लिहायचं आहे. तर बघा 3x आणि x म्हणजेच किती झाले आपले, तर 4x झाले. 4x बरोबर 180. पण हा 4 जो आहे तो गुणाकारात आहे, तो अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध दिशेला गेल्यानंतर तो काय होतो, भागाकारात जातो. म्हणजेच काय होणार आहे आपलं, तर x बरोबर 180 भागिले 4. म्हणजेच बघा 4 चौक किती होतात, तर 16 होतात, 2 राहिले, 4 पंचे 20. आता हा झाला आपला आडवा भागाकार. आडवा भागाकार सोप्या पद्धतीने कसा करायचा हे आपण गणिताची प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे गणिताचे जे बेसिक व्हिडिओज आहेत ते आपण गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला गणिताशी रिलेटेड असणाऱ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होतील आणि तुम्हाला गणित सोपं जाईल. तर बघा इथं आपलं x बरोबर किती आलेलं आहे, तर 45 आलेलं आहे. आणि आपल्याला प्रश्नात x ची फक्त किंमत विचारलेली आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह सी हा ऑप्शन जो आहे तो काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन बघतोय आपण, शेजारील आकृतीत जर रेषा ए समांतर रेषा बी, म्हणजेच बघा रेषा ए आणि हे बी, मी नाव लिहायला विसरले होते, ए आणि बी या दोन काय आहेत आपल्या समांतर रेषा आहेत आणि रेषा एल ही त्यांची छेदिका असेल तर एक्स ची किंमत काढा आणि एल ही काय आहे त्याची छेदिका आहे, असे असेल तर आपल्याला काय करायचंय, एक्स ची किंमत काढायचंय. आता परत एकदा ऑब्झर्वेशन केलं तर या ठिकाणी बघा इथं 4x दिलेला आहे आणि इथला काय दिलेला आहे 2x दिलेला आहे. ठीक आहे, जर आपण बघितलं तर ह्याच्यात हा जो आहे तो काय आहे आपला विरुद्ध कोन आहे आणि विरुद्ध कोन हे काय असतात आपले एकरूप असतात. म्हणजे इथला दिलेला कोन 2x असेल तर इथला कोन पण काय असणार आहे 2x असणार आहे. आता दुसरी गोष्ट बघा, 4x आणि 2x हे आपले काय झालेले आहेत आंतरकोनांच्या जोड्या झालेल्या आहेत आणि परत एकदा आंतरकोनांच्या जोड्यांच्या जी बेरीज असती ती किती असती 180 असती. म्हणजेच परत बघा 4x अधिक 2x बरोबर 180 आलेले. 4x आणि 2x म्हणजे किती आलेले आहेत आपले 6x आलेले आहेत बरोबर 180, म्हणजेच x बरोबर 180 भागिले 6 असणार आहे. 6 ने भाग घालवला, साइन त्रिक 18, साइन 0 0, म्हणजेच x बरोबर किती असणार आहे 30 डिग्री. म्हणजे चौथा जो ऑप्शन आहे तो काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. दुसरा प्रश्न काय आहे बघा आपला, तर सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू आहे, म्हणजे पी आणि क्यू या दोन काय आहेत समांतर रेषा आहेत दिलेल्या. रेषा टी व रेषा एस या छेदिका आहेत, टी आणि एस या काय आहेत आपल्या छेदिका आहेत आणि या मापावरून म्हणजे दिलेल्या मापावरून आपल्याला कोन एक्स आणि कोन वाय ची मापे काढायची आहेत. आता डायग्रामचं ऑब्झर्वेशन केलं तर इथं बघा हा 40 अंश दिलेला आहे, जर इथला कोन जर काढला तर तो काय असतो त्याचा संगत कोन असतो, बरोबर. जर त्या कोनाला आपण नाव देऊया ए, म्हणजे ए कोन किती असणार आहे आपला 40 अंश असणार आहे, बरोबर. आणि ए आणि एक्स ह्या काय झालेल्या आहेत आपल्या लिनियर पेअर असणार आहेत आणि लिनियर पेअर म्हणजेच काय रेषीय जोडीतील कोन आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते तर 180 असते. म्हणजे त्या बेसिसवरती आपण काय करू शकतो तर एक्स ची किंमत काढू शकतो. दुसरी गोष्ट, जसं मगाचं एक्झाम्पल सेकंड वन एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केलं त्याच पद्धतीने इथला कोन जर 70 असेल तर इथला कोन पण किती असणार आहे तर 70 असणार आहे. तर त्या कोनाला नाव देऊया आपण कोन बी. आणि परत एकदा बघा वाय आणि बी हे आंतरकोनाच्या जोड्या आलेल्या आहेत आणि आंतरकोनाच्या जोड्यांच्या मापांची बेरीज ही किती असते 180 असते, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला वाय ची किंमत निघेल. तर मग चला रायटिंग मध्ये देऊ. तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय लिहायचंय तर बघा रेषा पी समांतर रेषा क्यू, ठीक आहे. आणि पहिली जी छेदिका आहे कुठली आहे आपली रेषा टी ही काय घेतली आपण छेदिका घेतली असून. तर आता इथं काय होणार आहे बघा, जर कोन ए बरोबर किती दिला 40 अंश, तर हे कुठला कोन आहे आपला तर संगत कोनाची जोडी.
ठीक आहे. आता याच पद्धतीने बघा, जर कोन ए बरोबर किती झाला आपला तर 40 झाला. ए आणि एक्स हे काय आहेत आपले, तर कोन ए अधिक कोन एक्स बरोबर किती असणार आहे 180. हे कशावरून असणार आहे, रेषीय कोन. आणि हे रेषीय कोन म्हणजे काय, संगत कोन म्हणजे काय किंवा विरुद्ध कोन म्हणजे काय असतं, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि डिटेलमध्ये तो समजावलेला पण आहे, तो तुम्ही बघून घ्या, तुम्हाला हेल्प होईल. तर आता इथे बघा ए ची किंमत जी होती ती किती होती तर 40 डिग्री, म्हणजे 40 अधिक कोन एक्स बरोबर 180. आता 40 जे होतं ते एक्स ला काय होतं, बेरीज होतं, म्हणजे ते विरुद्ध चिन्ह गेलं की ते काय होणार आहे, वजा होणार आहे. म्हणजेच कोन एक्स बरोबर 180 वजा 40 असणार आहे, म्हणजेच किती असणार आहे 140 डिग्री. म्हणजे एक्स ची जी किंमत असणार आहे ते किती असणार आहे आपली 140 डिग्री असणार आहे. आता त्याच पद्धतीनं दुसरी छेदिका म्हणजे काय घेतलं बघा, रेषा पी समांतर रेषा क्यू. ठीक आहे, आणि जी छेदिका आहे ती काय आहे आपली एस, ही काय आहे छेदिका. ठीक आहे, आता यामध्ये बघा कोन बी बरोबर 70 अंश. आता कोन बी आणि 70 अंश का घेतलं तर हे दोन काय आहेत आपले विरुद्ध कोन जोड्या, बरोबर. आणि विरुद्ध कोन हे काय असतात, एकरूप असतात, म्हणजेच बी बरोबर किती आलेले 70. पण आता वाय आणि बी हे काय आहेत आपले तर आंतरकोनाच्या जोड्या आहेत, म्हणजेच बघा कोन बी अधिक कोन वाय बरोबर 180, हे आहे आपले आंतरकोन, आंतरकोनाची जोडी. ठीक आहे, आता बी ची किंमत होती आपली 70 डिग्री अधिक कोन वाय बरोबर 180, म्हणजेच कोन वाय बरोबर 180 वजा 70 म्हणजेच कोन वाय बरोबर किती असणार आहे तर 110 अंश असणार आहे. तिसरा प्रश्न बघतोय आपण आणि तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू, पी आणि क्यू या दोन समांतर रेषा आहेत. त्याच पद्धतीने रेषा एल समांतर रेषा एम, म्हणजे रेषा एल आणि एम या पण समांतर रेषा आहेत. आणि दिलेल्या कोनांच्या मापावरून ए बी सी ची मापे काढा आणि कारणे लिहा, म्हणजे ए बी आणि सी काढायचे आहे. यामध्ये बघा जर कोन ए आणि 80 घेतला तर हे काय आहेत आंतरकोनाच्या जोड्या आहेत आणि आंतरकोनाच्या जोड्यांच्या मापांची बेरीज म्हणजे ही 180 अंश असते. म्हणजे लिहिताना आपण काय लिहिणार आहे बघा, तर रेषा पी समांतर रेषा क्यू घेतले आणि एल ही काय घेतली आपण तर छेदिका घेतली. तर त्यामुळे काय होईल आपलं तर कोन ए अधिक 80 बरोबर 180, हे काय आहे आपलं तर आंतरकोनांची जोडी.
आणि त्या आंतरकोनाची जोड्यांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते, बरोबर. म्हणजेच बघा कोन ए बरोबर 180, हा 80 अधिक होता, तिकडे गेल्यावर काय होईल? वजा होईल. म्हणजेच कोन ए बरोबर किती असणार आहे आपलं? तर 100 अंश असणार आहे. याला नंबर 1 द्या. आता दुसरा आहे आपलं तर बी. बी काढताना गेलं तर इथला कोन आपल्याला ए घ्यावा लागेल आणि हे परत लिनियर पेअरच्या ह्यानी करायला लागेल, म्हणजे रेषीय जोडीतील कोनांच्या मापावरून करायला लागेल. पण त्यापेक्षा सिंपल ट्रिक बघा, जर आपण एल आणि एम या समांतर रेषा घेतल्या, रेषा एल समांतर रेषा काय घेतली? एम घेतली आणि पी ही काय घेतली तर छेदिका. तर यामध्ये काय होईल बघा, तर कोन सी बरोबर 80 अंश का, तर हे काय आहेत आपले बाह्य व्युत्क्रम कोन आहेत. काय आहेत? बाह्य व्युत्क्रम कोन. आणि बाह्य व्युत्क्रम कोनांची जोडी ही काय असते? एकरूप असते, झेड शेप. ठीक आहे, उलटा झेड. तर आता इथं होईल आपलं नंबर 2. आता या ठिकाणी बघा बी ची किंमत आणि सी ची किंमत, जर रेषा पी समांतर रेषा क्यू घेतली आपण, रेषा पी समांतर रेषा क्यू घेतली आणि एम ही छेदिका घेतली, तर या ठिकाणी बघा कोन बी बरोबर कोन की काय असणार आहे आपला? सी असणार आहे. आणि ही तर जोडी काय असणार आहे आपली? तर संगत कोन. ठीक आहे, आणि संगत कोनाची जोडी ही एकदा काय असती? एकरूप असती. म्हणून परत एकदा कोन बी बरोबर किती असणार आहे आपला? जो सी होता तो 80 होता, म्हणजे कोन बी पण किती असणार आहे आपला? 80 अंश असणार आहे. किती वरून? 2 वरून. हा होता आपला कोन बी. म्हणजेच कोन ए बरोबर किती आलेला आहे आपला? कोन ए बरोबर 100 अंश, कोन बी बरोबर 80 अंश आणि कोन सी बरोबर परत काय आहे आपला? 80 अंश आहे. चौथा प्रश्न बघतोय आणि चौथ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं बघा, तर सोबतच्या आकृतीत रेषा ए समांतर रेषा बी, रेषा एल ही छेदिका आहे आणि दिलेल्या कोनांच्या मापावरून एक्स, वाय आणि झेड ची मापे काढा. ठीक आहे, यामध्ये ऑब्झर्वेशन केलं तर ए आणि बी ह्या काय आहेत? समांतर रेषा आहे. ठीक आहे, आणि एल ही काय आहे त्याची छेदिका आहे. आता त्याच्यामुळे काय होतं बघा, 105 आणि एक्स हा काय आपला संगत कोन आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एक्स बरोबर किती असणार आहे? 105 असणार आहे. त्याच पद्धतीनं एक्स आणि वाय चं ऑब्झर्वेशन केलं तर ते दोन्ही आपले विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोनाच्या जोड्याही एकरूप असतात. त्याच्यामुळे एक्स जर 105 असेल तर वाय पण किती असणार आहे आपला? 105 असणार आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट झेड आणि 105 बघितलं तर हे आपले रेषीय कोनाच्या जोड्या आहेत आणि रेषीय कोनाच्या जोड्यांच्या मापांची बेरीज ही किती असते? 180 अंश असते. म्हणजेच तिथं आपल्याला तो गुणधर्म वापरता येईल, त्यावरून आपण झेड ची किंमत काढू शकतो. जर तुम्हाला डायग्रामचं ऑब्झर्वेशन नीट करता येत असेल तर तुम्ही जॉमेट्रिकल म्हणजे भूमितीमधली जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. तर मग चला स्टार्ट करू. आता बघा पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे तर रेषा ए समांतर रेषा बी दिलेलं आहे आणि एल ही काय त्याची छेदिका.
ठीक आहे, आता यावरून काय होईल बघा, कोन एक्स बरोबर किती असणार आहे आपला, तर 105 असणार आहे, 105 अंश. हे काय आहे आपलं, तर संगत कोन, बरोबर. म्हणून काय झालं, एक्स बरोबर किती आलं, 105 आलं. त्याच पद्धतीनं कोन एक्स आणि कोन वाय हे दोन्ही पण एकरूप कोन आहेत, म्हणजेच कोन एक्स बरोबर कोन काय आले आपलं, काय आहे तर विरुद्ध कोन. ठीक आहे, म्हणजेच याला नंबर 1 देऊया आपण, जेणेकरून बघा कोन वाय बरोबर किती असणार आहे आपलं, 105 अंश असणार आहे 1 वरून. ठीक आहे, आता आपल्याला बघा एक्स ची किंमत मिळाली, वाय ची पण किंमत मिळालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर झेड ची किंमत काढायची आहे. आता झेड ची किंमत काढताना बघा इथं कोन झेड अधिक 105 बरोबर 180 अंश. याचं कारण काय असणार आहे आपलं, तर रेषीय कोनाची जोडी. ठीक आहे, आता यामध्ये बघा झेड हा प्लस होता 105 ला, मग 100 प्लस तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे, मायनस, म्हणजे वजाबाकी होणार आहे. म्हणजेच बघा कोन झेड बरोबर 180 वजा 105. आता इथे बघा 10तनं 5 गेले 5 राहिले, हातचे परत दिले, 10 आठातनं 1 गेला म्हणजे 7 राहिले, एकातनं 1 गेले 0, म्हणजे कोन झेड बरोबर किती असणार आहे आपलं, तर 75 अंश असणार आहे. शेवटचा आणि पाचवा क्वेश्चन बघतोय आपण. यामध्ये बघा शेजारील आकृतीत रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू, म्हणजे पी ला एल समांतर आहे, एल ला क्यू समांतर दिलेली आहे. तर दिलेल्या मापांवरून x चे माप काढा. आता दिलेली माप कुठले आहेत बघा, इथलं 40 दिलेलं आहे, इथलं 30 दिलेलं आहे. आता जर ऑब्झर्वेशन केलं डायग्रामचं तर आपल्याला डायग्राम मध्ये एक्स्ट्रा नावं ऍड केली पाहिजेत, जेणेकरून बघा हा जर 40 असेल तर इथला अँगल म्हणजे इथला अँगल पण किती असणार आहे आपला, 40 अंश असणार आहे, म्हणजे ह्याला आपण ए म्हणूया. ठीक आहे, आणि इकडचा जो आहे तो इथला जर 30 असेल तर इथला पण अँगल काय असणार आहे, 30 असणार आहे, म्हणून याला आपण बी म्हणूया. आता एक्स जर कोणाचं माप काढायचं झालं तर आपल्याला ए अधिक बी काढायला लागेल आणि त्या दोघांची बेरीज करायला लागेल. ठीक आहे, म्हणजे आपण काय करणार आहे, पहिल्यांदा जे घेताना ते रेषा एल समांतर रेषा पी घेतली, एल समांतर रेषा पी घेतली तर या ठिकाणी बघा कोन बी बरोबर काय असणार आहे आपलं, 30 अंश. नंबर 1 द्या. कोन बी बी बरोबर 30 अंश का आलं, तर हे काय आहेत आपले आंतर व्युत्क्रम कोन, आणि आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या ह्या काय असतात, एकरूप असतात. त्याच पद्धतीनं रेषा एल समांतर रेषा काय घेतलं, क्यू घेतलं, तर यामध्ये बघा ए बरोबर किती असणार आहे आपलं, तर 40 अंश, म्हणजे कोन ए आणि 40 हे काय आहेत आपले, परत एकदा आंतरव्युत्क्रम कोन आहेत.
व्युत्क्रम कोन. ठीक आहे, आता बघा आपल्याला काढायचं काय आहे तर एक्स काढायचंय, म्हणजेच कोन एक्स बरोबर काय असणार आहे आपलं, कोन ए अधिक कोन बी घेतलं तर हे कशावर येणार बघा, ए चं माप किती होतं आपलं तर 40 अंश होतं आणि बी चं माप किती होतं आपलं तर 30 अंश होतं. हे कशावरून घेतलं 1 व 2 वरून. ठीक आहे, म्हणजेच कोन एक्स बरोबर किती असणार आहे आपलं तर 70 अंश असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे आपला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन आलेल्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती तुमच्याजवळ लवकरात लवकर येईल. Thank you.